मी म्हणायचो मारू का हाका? गणेश हाके तिथं हाका मारू का सांग? शेवटी आपण जातीचे कोण आहे? आपल्यात म्हणजे कसं गुन्हा असला पाहिजे ना. आपला देश स्वतंत्र कधी झाला? 47. आता कोणतं साल आहे? 25. बरोबर आहे ना? किती वर्ष झाले? 78 वर्ष झाले. 78 वर्ष जरी झालं तरी पहिल्या निवडणुकीमध्ये जी सांगत होता ना माणूस, आमदार खासदार निवडून गेला, मी तुमची वीज, पाणी, रस्ता सगळं व्यवस्था करणार. 47-52 जे भाषण झालं त्याच्यात फरक आहे का काही? भाषणात फरक आहे का काही? लोकप्रतिनिधी निवडून येतो त्यावेळेस तो काय म्हणतो? मी तुमच्या गावचा रस्ता करेन, मी तुम्हाला मुबलक वीज देईन, मी तुमची पाण्याची व्यवस्था करीन, शिक्षणाची व्यवस्था करीन. ह्या भाषणात काही बदल आहे का? तेच भाषण चालू आहे. संविधान तेच आहे. माणसं पाळी पाळीने निवडून येतात. जो कामाला बरं आहे तो पुढे चालतो, जो कामाला नाही ते बाजूला सरतो. म्हणून आता आपण याच्यातून काहीतरी बोध घेण्याची आवश्यकता आहे. आणि बरोबर 20 वर्षांनी जिथे हाके साहेब आणि डांगे साहेब बसत होते तिथंच मी मंत्री म्हणून बसलो. पहिल्याच मजल्यावर बसलो, तिथेच बसलो, दुसरीकडे नाही. मी पहिल्यांदा गेलो, मुंबई माहीतच नाही. तेव्हा हे फोन नव्हते, STD ISD call होते. आम्हाला रस्ताच सापडणार कुठं जायचं मंत्रालयात. कसा तरी हाके साहेबांनी फोन केला, कुणाला तरी सांगितलं एक गाडी पुढं, मग आम्ही मंत्रालयात गेलो, ते गेलो. दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस मंत्रालयात एकटाच गेलो, पहिल्या वेळेस माणसं होती त्यामुळे ती व्यवस्था झाली. पुण्याच्या सभेत सांगितलं, आता लातूरच्या सभेत सांगतो. आणि हे बरोबर पहिल्या मजल्यावर बसत होते आणि मला माहित होतं गेल्या वेळेस आले हे इथं बसलेले आणि त्यांच्या पुढे डांगे साहेबाचं चेंबर आहे, हे प्रायव्हेट सेक्रेटरी, ते मंत्री. माहितच नाही ना पास काढायचा आपल्याला. मी त्या पोलीसवाल्याला सांगत होतो, ते काय दिसते जाऊन दे मला. अरे ते म्हणलं पास कशाचा पास? मी म्हणायचो मारू का हाका? गणेश हाके तिथं हाका मारू का सांग? त्याच्या ध्यानात आलं हे गावाकडचं दिसतंय, ह्याला इथला मिळच नाही. ह्यांनी ह्यांच्या चेंबरला फोन लावला. ते म्हणले असा असा एक माणूस आला आणि तो म्हणतोय मला सोडा नाही तर मी लावू का फोन का मारू हाका. ते मला ओळखत होते, कुणीतरी मागच्या आठवड्यात माणूस आला होता, मुलगा होतो. ते म्हणले सोडा. मग त्यांनी पत्र दिलं, एक शिपाई पाठवला, मग मला आत घेऊन गेले. आता तुम्ही सांगा, मी तिथं गेल्याच्या नंतर मारू का हाका म्हणल्यावर ही कसं दर्शन झालं? आपल्यासारखं झालं का नाही? म्हणजे खरोखर आपल्यासारखं झालं का नाही? कशा काय काय जसे आपण आहोत तसं आपलं प्रदर्शन आपण केलं, बरोबर आहे की नाही? शेवटी आपण जातीचे कोण आहे? आपल्यात म्हणजे कसं गुन्हा असला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? तुम्हाला काय वाटतं? माझी खरी स्टोरी सांगतोय, खोटी नाही. पण आपण परिस्थितीनुरूप अक्लमटायझेशन झालं पाहिजे, अनुरूप बदल घडले पाहिजेत. हा प्रसंग 95चा होता. बरोबर 14 वर्षांनी मी त्या विधानसभेत पोहोचलो आणि बरोबर 20 वर्षांनी जिथे हाके साहेब आणि डांगे साहेब बसत होते तिथंच मी मंत्री म्हणून बसलो. पहिल्याच मजल्यावर बसलो आणि तिथेच बसलो, दुसरीकडे नाही. प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब म्हणले मी काही हुशार नाही. तसं मी सुद्धा सांगतो मी हुशार नाही, पण ह्याच्यातून काय बोध घेणार का नाही? आपण बोध घेणार की नाही? घेण्याची आवश्यकता आहे का नाही? गुणात्मक आपल्यामध्ये बदल झाले पाहिजेत. आपलं मेरिट हाय झालं पाहिजे. लोकांनी आपली प्रशंसा केली पाहिजे, आपल्याला रिस्पेक्ट दिला पाहिजे आणि ही प्रोसेस आपल्यामध्ये कम्युनिटी वाईज डेव्हलप झाली पाहिजे. तसं होताना दिसत नाही. कुणी आपल्या कार्यक्रमात येऊ नये म्हणून आज पूर्ण पॅकबंद सभागृह करून घेतले, नुसती धनगराची चर्चा सुरू आहे. मी फक्त आपल्या समाजातला एक माणूस राज्याचा सभापती झालं, दुसऱ्यांनी आपल्याला बघितलं असतं तर काय झालं असतं? तुम्हाला काय वाटतं? आता मला उद्या परवा फोन येतील, माझा प्रोटोकॉल मोठा आहे, तुम्हीच सांगितलं, अरे आमच्या जिल्ह्यात आले तुम्ही काही सांगितलंच नाही आम्हाला. तर मी तुम्हाला विचारतो, उत्तर काय देऊ मी? प्रश्न विचारांती ठेवा, वाटलं काही मला तर माझा प्रश्न चुकला होता, फिरून दुसरा सांगा तर मी दुसरा सांगेल. म्हणून साठी आपल्याला आवश्यक ते बदल घडवले पाहिजे. प्रश्न हे आहेतच. आता तुम्ही सांगता आरक्षणाचा प्रश्न आहे, सुटला पाहिजे का? तर 100% सुटला पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत कोणाचं आहे का? तर कोणाचं असंच काही कारण नाही. पण मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा, आपला देश स्वतंत्र कधी झाला? 47. आता कोणतं साल आहे? 25, बरोबर आहे ना? किती वर्ष झाले? 78 वर्ष झाले. 78 वर्ष जरी झालं तरी पहिल्या निवडणुकीमध्ये जी सांगत होता ना माणूस, आमदार खासदार निवडून गेला, मी तुमची वीज पाणी रस्ता सगळं व्यवस्था करणार. 47-52 जे भाषण झालं त्याच्यात फरक आहे का काही? भाषणात फरक आहे का काही? लोकप्रतिनिधी निवडून येतो त्यावेळेस तो काय म्हणतो? मी तुमच्या गावचा रस्ता करेन, मी तुम्हाला मुबलक वीज देईन, मी तुमची पाण्याची व्यवस्था करीन, शिक्षणाची व्यवस्था करीन. ह्या भाषणात काही बदल आहे का? तेच भाषण चालू आहे.
संविधान तेच आहे. माणसं पाळी पाळीने निवडून येतात. जो कामाला बरं आहे तो पुढे चालतो, जो कामाला नाही ते बाजूला सरतो. म्हणून आता आपण याच्यातून काहीतरी बोध घेण्याची आवश्यकता आहे. मला लोक म्हणले, तुम्ही हे झाले आता काय, तुम्ही आमदार तर झाले नाही, हे सभापती झाला, आता काय ह्याच्यात असतं? मला माहित नाही, आता तूच सांग. मी 26 जानेवारीला झेंडा वंदनला गेलो, सेक्रेटरीला बोलवलं, झेंडा वंदन वगैरे सगळं झालं, शालोट बिलोट सगळं ओके झालं. गृहमंत्री होतो म्हणजे मला काही ते नवीन नव्हतं. त्याला म्हणलं, आपल्याकडे एकूण विधिमंडळात कामाला माणसं किती आहेत? ते म्हणलं, आहेत हजाराच्या आसपास, पुढे मागे काय. म्हणलं, आज झेंडा वंदनाला किती होती? ते म्हणलं, होते. म्हणलं, किती? ते आहे ना आपलं प्रेझेंटीचं. ते म्हणलं, आहे. म्हणलं, ये घेऊन. ते म्हणलं, होते 150-200. म्हणलं, बाकीचे कुठे गेले? ते म्हणलं, आलेच नाही. म्हणलं, काढणार नोटीस. मग 745 लोकांना नोटीस इश्यू केली आहे. देशाचा प्रजासत्ताक दिनाला विधिमंडळ कायदेमंडळातले अधिकारीच हजर नाहीत. आपल्याला कमांड घेता आली पाहिजे, आपल्याला त्यातलं कळलं पाहिजे, तेव्हा लोक नमस्कार घेतात. नाही तर जवळून चालू म्हणते, चाललंय जाणती बोगस आहे. असं करावं लागेल का नाही करावं लागेल? अजून तर मी त्या डायसवर फक्त अडीचच दिवस बसलोय. निवडीचा अर्धा दिवस आणि 20 डिसेंबर आणि 21 डिसेंबर दोनच दिवस बसलोय. अजून तर मला त्या डायसवर बसायचंय आणि डायसवर बसून कामकाज करायचंय. सत्ता पक्ष, विरोधी पक्ष, मग ते हंगामा, ते जे काय आता तुम्ही सगळं बघतातच.